सांगली महापालिकेचा अजब कारभार चव्हाट्यावर, डॉग व्हॅनची गाडी चार महिने बंद अवस्थेत, आम आदमी पार्टी आंदोलनाच्या पावित्र्यात. महानगरपालिकेची सांगलीमधील डॉग व्हॅन गेली चार महिने बंद अवस्थेत असल्यानं या गाडीचा आज आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी पंचनामा केला. या पंचनाम्यामध्ये त्याचा तळपत्रा खराब असल्यानं गेली चार महिने झाले गाडी थांबून असल्याचं निदर्शनास आलं. परंतु कोणतेही अंदाजपत्रिका व वर्क ऑर्डर न घेता पत्रा खोलला गेलेला असून सदरची गाडी अद्याप दुरुस्तीकरिता महानगरपालिकेकडून कोणतीही हालचाल होताना दिसून येत नाही.
वास्तविक पाहता आता पावसाळा चालू असून भटक्या कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्याचबरोबर काही कुत्री पिसाळलेली देखील दिसत आहेत. सांगली मिरजमध्ये अशी परिस्थिती आहे की कित्येक तरी गर्दीच्या ठिकाणी नागरिकांच्यावर कुत्र्यांचा हल्ला होत आहे. लहान मुलांवर कुत्र्यांचा हल्ला होत आहे. अशी परिस्थिती असून देखील मिरजमधील एकाच गाडी जी सुरू आहे ती गाडी सांगली मिरजमध्ये बोलावून घेऊन कुत्र्यांचा पकडण्याचा कार्यक्रम चालू आहे. एका गाडीवर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीमधील कुत्रे नियंत्रण आणणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आम आदमी पक्षाकडून अधिकाऱ्यांना विचारण्यात आला. अधिकाऱ्यांकडून उत्तर येतं, दुरुस्तीची इन्स्टिमेंट तयार केलं असून टेंडर दोन चार दिवसात निघेल. पण चौकशी केली असता अधिकारी हे चुना लावण्याचं काम करत आहेत. याकडे अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेलं नसून आहे त्या अशा परिस्थितीमध्ये अधिकारी नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम करत आहेत. जर कोणतीही मोठी जीवितहानी झाली तर त्याला महानगरपालिका जबाबदार असेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टीतर्फे मोठा आवाज उठवला जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी वसीम मुल्ला, आम आदमी पार्टी सचिव प्रदेश. आज आपण सांगली महानगरपालिकेच्या इथे डॉग व्हॅनजवळ आरोग्य केंद्राजवळ आलो असताना गेले चार महिने झालं इथे सांगलीची जी डॉग व्हॅन आहे ती डॉग व्हॅन इथं बंद अवस्थेत पडलेलं आहे. त्याचं तळपत्र बॉडीचं काम असल्यामुळं ती बंद ठेवलेलं आहे. गेले चार महिने झालं तिथं हे गाडीचं कु- कोणतंही काम केलं नाही आहे. आत्ता या पावसाळा दिवस आहे, कुत्र्यांचं भटक्या कुत्र्यांचं मीटिंगचं मीटिंगची वेळ असते. कुत्रे आता पिसळतात, नागरिकांना लोक कुत्री चावत आहेत, लहान मुलांना ते कुत्री अंगावर जाऊन फा चावून फाडत आहेत. अशा कंडिशनला सांगलीमध्ये एकच व्हॅन आहे आणि मिरजेमध्ये एक व्हॅन आहे. ती मिरजेतली व्हॅन ह्यांनी सांगली, मिरज, कुपवाड आणि मिरज त्या सगळीकडे फिरवत आहेत आणि ती एक एक व्हॅन काय कव्हर करणार आहे? आत्ता शामरावनगरची परिस्थिती असू दे, कुपवाडची परिस्थिती असू दे, मिरजेमध्ये परिस्थिती होते. भटके कुत्री गेले कित्येक दिवस झाले नागरिकांच्या मागं लागून चावतात. तर ह्या आरोग्य विभागाला गेले चार महिने झाले ह्या गाडीचं काम करायचं होईना. काही जास्त काम नसताना देखील कुठल्याही आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी ह्या गाडीचं कामाचं एस्टिमेट काढलेलं नाही, वर्क ऑर्डर काढलेलं नाही. विदाऊट वर्क ऑर्डरचे ह्यांनी ह्या त्याचा तळपत्रा उघडला, अंदाजपत्र काही घेतलेलं नाही, एस्टिमेट न घेता ह्यांनी गाडी तळपत्रा उघडून ती गाडी गेले चार महिने झाले गाडी बंद ठेवलेली आहे. आणि अशा कंडिशनमध्ये जर एखाद्या मोठ मोठी जीवितहानी झाली, कुठल्या तरी नागरिकांना नागरिकांचा जीव गेला तर ह्याला जबाबदार महापालिका असणार आहे. ह्या ह्याला जबाबदार कोण असणार, कुठले अधिकारी असणार आहेत? कुठलेही आता इथे मी आज चौकशी करताना अ, आता ते पाट पाटणकर बाहेर आहेत. शहा म्हणतात की तुमचं का वर्क ऑर्डर आता निघ निघला निघणार आहे, टेंडर निघेल, पण हे सगळं खोटं आहे. गेले चार महिने झाले ह्या गाडीचे कडे कुठल्याही अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही आहे आणि ह्याच्यामुळं जे काही जीवितहानी होईल त्याला फक्त आणि फक्त जबाबदार महापालिका राहील.
यावेळी वसीम मुल्ला, सहसचिव महाराष्ट्र राज्य, इम्रान पठाण, संभाजी मोरे, श्रीकांत चंदनवाले, रवी बनसोडे, शिवाजी गायकवाड, आसिफ मुल्ला, फयाज मुल्ला आदी पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.